आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
अंबरनाथ नगर परिषदेचे नवनियुक्त मुख्याधिकारी आणि प्रशासक उमाकांत गायकवाड यांनी सुभाष साळुंखे यांच्या प्रभागातील गावदेवी मैदान आणि जिजाऊ बालोद्यान येथील सुरू असलेल्या कामाची पाहणी केली. मैदान आणि बालोद्यानामध्ये नियमित सुरक्षा रक्षक नेमणे, सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे, जेणेकरून परिसरावर लक्ष ठेवता येईल. अद्ययावत व्यायामशाळा अंबरनाथ नगरपालिकेने चालवणे किंवा अनुभवी संस्थेला चालवण्यास देणे. अंबरनाथकरांना अभिमान वाटेल असे उपयुक्त अद्ययावत गावदेवी मैदान तयार करणे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज व्यायामशाळा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला स्वयंरोजगार मार्गदर्शन केंद्र, संगीत आणि प्रकाशमय जॉगिंग ट्रॅक इत्यादी वास्तूंचे लोकार्पण करणे. राष्ट्रमाता जिजाऊ व बाळ शिवाजी राजे शिल्पाचे उद्घाटन करणे. सुभाष साळुंखे यांनी केलेल्या मागण्यांना मुख्याधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि संबंधित शहर अभियंत्यांना आवश्यक कार्यवाही करण्याचे आदेश दिले. सुरक्षा व्यवस्था सुधारणे, सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे आणि अद्ययावत व्यायामशाळा सुरू करणे यावर भर देण्यात येणार आहे. अंबरनाथकरांसाठी नवीन सुविधा सुरू करण्याचे नियोजन आहे. जनहित न्यूज महाराष्ट्र अंबरनाथ या वृत्तसंस्थेने ही बातमी प्रसिद्ध केली आहे.
जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.